चालू <laughs> जय जिजाऊ जय शिवराय मराठा समाजाला ओबीसी मधलं आरक्षण मिळावं याकरता मराठा समाजाचा दुरंत होता मनोज सारांगे पाटील यांनी अनेक दिवसापासून ओबीसीचा लढा चालू ठेवलेला आहे ओबीसी मधल्या आरक्षणाचा लढा चालू ठेवलेला आहे परंतु सरकारनं जाणून बुजून मराठा समाजाला आरक्षणासाठी मराठा समाजाला भूल देण्याचं काम मराठा समाजाला ही लावण्याचं काम केलेलं आहे तरी पण अनेक मराठा समाज बांधवांच्या कुंबी नोंदी सापडत आहेत आणि त्यातून मराठा समाजाला ओबीसीचे कुंबी लागली मिळत आहे ला आमची सरकारला विनंती आहे या निमित्तानं की लवकरात लवकर त्या ठिकाणी सगळे सोयीची अंमलबजावणी करावी आणि मराठा समाजाला न्याय द्यावा हे सगळं करत असताना मराठा समाज बांधवांना सुद्धा विनंती आहे की ज्या पद्धतीनं मराठा समाजासाठी जरंगे पाटलांनी त्याग केलेला आहे मराठा समाजासाठी आपलं सर्वस्व अर्पण केलेलं आहे त्या जरंगे पाटलांच्या पाठीशी तुम्हीसुद्धा खंबीरपणे उभं राहण्याची गरजेचं आहे अनेक समाज बांधवांनी आत्ताच्या ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या लोकसभेमध्ये कुठल्याही प्रकारे राजकीय पक्षामध्ये सामील झालेलं नाही कुठल्याही राजकीय पक्षाला त्या ठिकाणी समर्थन दिलेलं नाही मराठा समाजानं तीच भूमिका जरंगी पाटलांना अपेक्षित करू जो आपल्या बाजूनं उभा राहील त्याच्यासोबत आपण उभा राहायचं आणि जो आपल्या विरोधात गेला आहे त्याला गाढायचं ही भूमिका जरंगी पाटलांनी घेतली आणि तीच भूमिका अनेक मराठा समाज बांधवांनी घेतली परंतु काही समाज बांधवांना समाजाची बांधिलकी सोडून राजकीय पक्षाची चापलूसी आणि राजकीय नेत्यांच्या पुढं पुढं करण्याची भूमिका घेतली या भूमिकाबद्दल मराठा समाजाने थांबवणं गरजेचं आहे आणि सरकारला आपली ताकद दाखवणं गरजेचं आहे आणि मला वाटतंय कालच्या लोकसभेला ज्या का निवडणुका झाल्या आहेत आणि ज्या होणार आहेत आणखी मतदान होणार आहे त्यामध्ये सुद्धा मराठा समाज बांधवांनी आपली ताकद दाखवायला सुरुवात केलेली आहे अनेक राजकीय पक्षांना स्वतःचं गुडगं मराठा समाजाकडून टेकवायची वेळ कुणी आणली असं जरंगे पाटला आणलेले आहे आणि जरंगे पाटलांच्या शब्दाला मराठा समाज किंमत देतो आहे तर जे ओबीसी सर्टिफिकेट मराठा समाजाला मिळत आहेत म्हणून मराठा समाज प्राप्तीने जरंगे पाटलांच्या पाठीशी आहे सर्टिफिकेट यापुढील देखील अनेक मिळाले आहेत अजूनसुद्धा मराठा समाजाला ओबीसीची सर्टिफिकेट पुढली दाखली मिळणार आहेत आणि ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांना सगळे सोयऱ्यामधून त्या ठिकाणी नोंदी मिळणार आहेत सर्टिफिकेट मिळणार आहेत म्हणून मराठा समाजाला प्राप्तीने जरंगे पाटलाच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे आठ जूनला जे जरंगे पाटलांनी महा विराट सभा नारायणगड या ठिकाणी ठेवलेलं आहे त्या सभेसाठी पार्शी तालुक्यात सह संपूर्ण जिल्ह्यातील आणि राज्यभरातील देशातील मराठा समाज मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी येणार आहे आणि हे मराठ्यांची ताकद कायम जी मराठ्यांची इच्छा आहे ती समाज ठेवणार आहे एवढंच या ठिकाणी सांगतो पुन्हा एकदा ज्यांचे सर्टिफिकेट मिळेल त्या सर्वांना सर्वांचं अभिनंदन करतो कारण साकतमधील ही पहिली सर्टिफिकेट आहे आत्तापर्यंत ताकदमध्ये नोंद न सापडल्यामुळं सर्टिफिकेट मिळाली नव्हती परंतु शेजारच्या गावामध्ये नोंद सापडलेली असल्यामुळं ही ताकदमधील एका मुंजेवर चौदा दाखल देण्याचं काम आज या ठिकाणी झालेलं आहे त्या सर्व समाज बांधवांचं मी या ठिकाणी मनापासून आभार अभिनंदन करतो आणि त्यांचं आभारसुद्धा मानतो की त्यांनी जरंगे पाटलांनी केलेल्या अनुभव मला यश आल्यामुळं आमच्या कुंभीमध्ये वर्ण या ठिकाणी दाखवलेलं आहे धन्यवाद जय जुजाऊ जय शिवराय